नमस्कार नमस्कार मित्रांनो, नवीन टॉपिक घेऊन आलोय आज. मागच्या लेक्चरमध्ये आपण एक्सपोनेंट घातांक संपवला, एक्सेप्शनल टॉपिक होता. पुन्हा एक एक्सेप्शनल टॉपिक, Permutation आणि कॉम्बिनेशन, म्हणजे संयोजन करणे आणि निवड करणे, Permutation अँड कॉम्बिनेशन. तर यामध्ये कशा कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात त्याला, पण हे जे Permutation करणे आहे, परम्यूट करणे म्हणजे संयोजन करणे किंवा कॉम्बिनेशन करणे. आधी तर आपण Permutation बद्दल माहिती बघूया, त्यावरचे काही प्रश्न बघूया आणि मग कॉम्बिनेशन बघूया. तुम्हाला जर Permutation करायचं असेल तर तुम्हाला फॅक्टोरियल्स माहिती पाहिजे. आता फॅक्टोरियल्स म्हणजे काय, तर फॅक्टोरियल्स मी इथे लिहून देत आहे. फॅक्टोरियल्स ज्याला असा उलट आय असतो ना, जसा आयडियाचा उलटा आय किंवा एक्सक्लेमेशन साईन, त्याच्यानुसार दर्शवल्या जातो. आता फॅक्टोरियल्स म्हणजे काय, तर फॅक्टोरियल्स म्हणजे त्याचा मिनिंग की उतरत्या क्रमामध्ये एक पर्यंत त्या संख्यांचा गुणाकार करणे, उतरत्या क्रमात एक पर्यंत. जसं समजा 5 फॅक्टोरियल्स आहे, 5 फॅक्टोरियल, तर या पाचला उतरत्या क्रमात एक पर्यंत गुणाकार करणे, म्हणजे 5च्या आधी येतो 4, 4च्या आधी 3, 3च्या आधी 2 आणि 2च्या आधी 1, 1 पर्यंत. आणि यांचा जो गुणाकार होतो त्याला म्हटलं जातं 5 फॅक्टोरियलची किंमत 5 गुणिला 4 20, 20 गुणिला 3 60, 60 गुणिला 2 120, ही जी किंमत आहे ही म्हणतात 5 फॅक्टोरियल्सची किंमत. <clears throat> अशा किमती तुम्हाला कमीत कमी 8 फॅक्टोरियल्स पर्यंत माहिती पाहिजे, 8 फॅक्टोरियल्स पर्यंत. लिहून देतोय मी की 1 फॅक्टोरियल हा होतो 1, 2 फॅक्टोरियल म्हणजे 2 गुणिला 1 हा होतोय 2, 3 फॅक्टोरियल म्हणजे 3 गुणिला 2 गुणिला 1, म्हणजे यांचा गुणाकार केला 3 दुने 6, 6 1 6. 4 फॅक्टोरियल म्हणजे 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1, यांचा गुणाकार करू 4 3 12, 12 दुने 24, 24 1 24. 5 फॅक्टोरियल म्हणजे 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1, यांचा जर गुणाकार केला तर 5 चौक 20, 20 त्रिक 60, जसे इथे केला आहे बघा 5 फॅक्टोरियल किती आला जातो 120. 6 फॅक्टोरियल 6 गुणिला 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1, यांचा गुणाकार करा 6 पंचे 30, 30 चौक 120, 120 त्रिक 360 गुणिला 2 म्हणजे हा मिळतो 720. 7 फॅक्टोरियल 7 गुणिला 6 गुणिला 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1 यांचा जर गुणाकार केला तो मिळेल 5040. 8 फॅक्टोरियल म्हणजे 8 गुणिला 7 गुणिला 6 गुणिला 5 गुणिला 4 गुणिला 3 गुणिला 2 गुणिला 1 यांचा जर गुणाकार कराल तर तो मिळतो 40,320. ॲटलिस्ट 8 फॅक्टोरियल पर्यंत तुम्हाला डिरेक्टली संख्या माहिती पाहिजे. 1 factorial 1, 2 factorial 2, 3 factorial 6, 4 factorial 24, 5 factorial 120, 6 factorial 720, 7 factorial 5040 आणि 8 फॅक्टोरियल 40,320. या जर लवकर लक्षात असतील तुमच्या, म्हणजे हे गुणाकार करत बसण्याची जास्त गरज पडणार नाही. आणि आजकाल प्रत्येक परीक्षेमध्ये परम्युटेशनवर क्वेश्चन विचारण्यात येत आहेत बरं का. तो पोलीस भरती असो किंवा ग्रामसेवक असो, सरळ सेवा असो, तलाठी असो किंवा कुठल्या पण बाहेरच्या तुम्ही SSC railway जरी देत असाल, बँकिंगच्या जरी देत असाल तरी परम्युटेशन कॉम्बिनेशनवर क्वेश्चन्स विचारण्यात येत आहेत. आणि एक एक दोन दोन तीन तीन प्रश्न सुद्धा परीक्षांमध्ये दिसत आहेत. आता ऍक्च्युली हा परम्युटेशन काय आहे आणि याच्यावर कसे प्रश्न तयार होतात तर त्याला पण थोडंसं सविस्तर बघून घेऊया आपण. की जसं एखादी नाव घेऊया आपण, एखादी नाव की समजा कोमल हे नाव घेत आहे, कोमल हे नाव, आणि प्रश्न अशा शाब्दिक स्वरूपात असतो की कोमल या नावाला वेगवेगळ्या किती पद्धतीने त्यांच्या अक्षरांचा वापर करून लिहिता येईल. म्हणजे हा सुरू झाला KOMAL, हा असा बनू शकतो MKALO किंवा LMAOK किंवा कसा पण याला वेगवेगळ्या किती पद्धतीने लिहिता येईल असा प्रश्न तुम्हाला परीक्षांमध्ये पडतो. तर एकदम साधा आणि सोपं असतं, काही स्थान करण्याची गरज नाही. तुम्हाला डोळ्याने दिसतं तर फक्त अल्फाबेट मोजून घ्या किती आहे. हा 1 2 3 4 5, टोटल किती अल्फाबेट आहेत 5. तर लिहून घ्या 5 फॅक्टोरियल, लिहून घ्या 5 फॅक्टोरियल. आता फक्त इतकं बघणे आहे की त्यामध्ये एखादा अल्फाबेट रिपीट झाला का. रिपीट म्हणजे के 2 वेळेस आला का नाही, ओ 2 वेळेस आला का नाही, एम 2-3 वेळेस नाही, असं कुठलाच रिपीट झालेला नाही आहे. तर रिपीट झालेला नाही म्हणजे 5 फॅक्टोरियलची जी किंमत असेल, 5 फॅक्टोरियल किती बोलताय 120, म्हणजे 120 वेगवेगळ्या वेजने, म्हणजे 120 वेगवेगळ्या पद्धतीने त्या कोमल या नावाला तुम्हाला लिहिता येईल. त्यांचे जे अक्षर आहेत ते अदला बदल करा, मिनिंगफुल असो किंवा मिनिंगलेस डझंट मॅटर, तर ते 120 वेगळ्या पद्धतीने लिहिता येईल. समजा या नावाच्या ठिकाणी कोमलच्या ठिकाणी कमल असतं, KAMAL हे नाव असतं. आणि प्रश्न विचारला असता की याला किती वेगवेगळ्या पद्धतीने लिहिता येईल, तर पुन्हा पूर्णच्या पूर्ण अल्फाबेट काउंट करा, किती आहेत? 1 2 3 4 5. किती आहेत ते? 5. तर याला लिहा 5 फॅक्टोरियल. आता यामध्ये काही रिपीट झालाय का बघा, जसं वरच्या नावात रिपिटेशन काहीच नव्हतं, यामध्ये तुम्हाला दिसत असेल की यामध्ये हा ए ए 2 वेळेस रिपीट झालाय. किती वेळेस रिपीट झालाय? 2 वेळेस. 2 वेळेस रिपीट झालाय म्हणून हा 5 फॅक्टोरियल जो आहे त्याला 2 फॅक्टोरियलने भाग द्या. फॅक्टोरियलने बोलतोय बरं का, जितक्या वेळेस रिपीट असेल तितक्या फॅक्टोरियल. तर यांच्या किमती आपल्याला माहिती आहेत. 5 फॅक्टोरियल बघा किती बोलतोय, 120 भागीला 2 फॅक्टोरियल 2. 120 ला 2 ने भाग द्या म्हणजे 60 डिफरंट वेजने, म्हणजे 60 वेगवेगळ्या पद्धतीने कमल कमल या नावाला लिहिता येईल. राईट. एखादे उदाहरण पुन्हा समजून घ्या. समजा हे जे नाव आहे असं असतं KAMALA Kamala. समजा हे नाव असं असतं कमला, तर टोटल अल्फाबेट्स काउंट करा किती आहेत, तर मिळतात 1 2 3 4 5 6. किती मिळते? 6. तर याला लिहूया 6 फॅक्टोरियल. इथे 5च मिळत होते तर 5 फॅक्टोरियल, इथे 6 आहे तर 6 फॅक्टोरियल भागीला. रिपीट काही झालाय का बघा, रिपीट पुनरावृत्ती कोणाची झाली आहे, तर ए ए ए 3 वेळेस आलेलं आहे. किती वेळेस आलंय? 3 वेळेस. 3 मगाशी इथे ए ए हा 2च वेळेस आला होता म्हणून 2 फॅक्टोरियलने भाग दिला. ए ए ए 3 वेळेस आलाय तर 3 फॅक्टोरियलने भाग द्यावा लागेल. 3 फॅक्टोरियल्सने बरं का. तुम्हाला हा 3 दुने 6, 3 फॅक्टोरियल 6 फॅक्टोरियल भागीला 3 फॅक्टोरियल दिसतोय, तर 3 दुने 6 असा भाग देता येत नाही. फॅक्टोरियल्समध्ये बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करता येत नाही, हे लक्षात ठेवा. तर यांच्या किमती कन्वर्ट करून मग त्यांच्यामध्ये बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करायचा असतो. तर 6 फॅक्टोरियल बघा किती बोलताय तो, 720. 3 फॅक्टोरियल किती आहे, that is 6. 720 ला 6 ने भाग देणे आहे म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं 720 12 सखम 72, म्हणजे 120 डिफरंट वेजने या कमला या नावाला त्यांच्या अक्षरांचा वापर करून वेगवेगळ्या पद्धतीने लिहिता येईल.
राईट? शब्द बघणे आहे किती अल्फाबेट्स आहेत टोटल, तितके फॅक्टोरियल्स वर लिहिणे अंशात. आणि जर काही रिपीट असेल, रिपीट तर ती जितक्या वेळेस रिपीट असेल त्या फॅक्टोरियलने त्याला भाग देणे आहे बस. याला म्हणतात Permutation. Permutation म्हणजे संयोजन करणे, म्हणजे अरेंजमेंट करणे असं त्याचं म्हणणं होतं. चला, हे तर मी तुम्हाला एक सॅम्पल म्हणजे एक कॉन्सेप्ट शिकवला. याच्यावर प्रश्न कसे असतात, तर आता प्रश्न सॉल्व्ह करू. कशा पद्धतीचे प्रश्न परीक्षांमध्ये विचारले जातात. चला या क्वेश्चन नंबर 1 ला, वुमन, वुमन WOMEN या शब्दामध्ये वापर झालेल्या अक्षरांचा वापर करून किती शब्द तयार करता येईल, अशा भाषेमध्ये प्रश्न असतो बरं का, की एखादा कुठला तरी वर्ड दिलेला असतो त्यांचा वापर. चला बघा टोटल की वुमन WOMEN total किती अल्फाबेट वापर केले, 1 2 3 4 5, तर लिहूया 5 फॅक्टोरियल. काही रिपीट दिसतं का? एखादा डब्ल्यू रिपीट आहे का? नाही. ओ रिपीट आहे का? असं काहीच रिपीट नाही. म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर 5 फॅक्टोरियलच असायला पाहिजे. म्हणजे उत्तर काय मिळेल? 120 वेगवेगळ्या पद्धतीने 120 वेजने या वुमन या शब्दाला त्यांच्या अक्षरांचा वापर करून वेगवेगळ्या पद्धतीने लिहिता येईल. राईट आहे ना सोपा? चला समोर जाऊया. Varsha, VARSHA. चला आधी टोटल बघून घ्या. 1 2 3 4 5 6, 6 म्हणजे 6 फॅक्टोरियल डिव्हिजन. रिपीट काही आलं आहे का? तर रिपीट तुम्हाला दिसतोय बघा, ए ए रिपीट आहे ना, ए किती वेळेस आहे? 2 वेळेस, 2 फॅक्टोरियलने भाग. याच्याशिवाय पुन्हा काही रिपीट दिसतं का? <clears throat> याच्याशिवाय पुन्हा काही रिपीट दिसत नाही. म्हणजे 6 फॅक्टोरियल म्हणजे 720, 2 फॅक्टोरियल म्हणजे 2, 720 ला 2 ने भाग देऊ, 360 वेगवेगळ्या पद्धतीने या शब्दाला लिहिता येईल वर्षा या नावाला. किती? 360 इतक्या वे असायला पाहिजे. राईट. चला पुन्हा समोर जाऊया. <clears throat> Rumour, RUMOUR. Total count करा, 1 2 3 4 5 6, 6 फॅक्टोरियल डिव्हिजन. काय रिपीट दिसतंय तुम्हाला? बघा हा यू आणि यू हा रिपीट दिसतोय म्हणजे 2 फॅक्टोरियल. पुन्हा काय रिपीट दिसतं बघा, हा आर आणि आर हा सुद्धा 2 वेळेस रिपीट दिसतोय. <clears throat> तर यू यू 2 वेळेस आले, 2 फॅक्टोरियल गुणिला हा आर आणि आर 2 वेळेस आले तर 2 फॅक्टोरियल इथे. अशा पद्धतीने तुम्हाला गुणाकार करणे आहे म्हणजे छेदामध्ये. आणि मग यांच्या किमती ठेवून देऊ. 6 फॅक्टोरियल ठेवूया, 720 भागीला हा 2 गुणिला 2 4 फॅक्टोरियल होत नाही बरं का, त्याला संख्येत कन्वर्ट करा. 2 फॅक्टोरियल म्हणजे 2 गुणिला हा 2 फॅक्टोरियल म्हणजे 2, 2 गुणिला 2 झालाय 4, म्हणजे 720 भागीला 4, 720 ला 4 ने भागला 18 चौक 72 म्हणजे 180. या रुमर या हा जो शब्द आहे याला 180 वेगवेगळ्या वेजने लिहिता येईल, 180 असायला पाहिजे. इथे 2 वेळेस रिपिटेशन झालं, यू यू 2 वेळेस, आर आर 2 वेळेस, तर 2 वेळेस त्यांचे 2 2 फॅक्टोरियलने गुणाकार केले, राईट. चला पुन्हा एक बघूया. Boom boom, BOOM या शब्दात. चला आधी टोटल बघून घ्या किती आहे, तर 1 2 3 4 5 6 7 8, टोटल आहेत 8, तर 8 फॅक्टोरियल भाग. रिपीट काय काय झालंय बघ, दिसतंय डोळ्याने की हा बी आणि हा बी रिपीट झालाय किती वेळेस, 2 वेळेस, तर 2 फॅक्टोरियल लिहा गुणिला हा एम आणि हा एम पण 2 वेळेस झालाय, 2 फॅक्टोरियल लिहा गुणिला गुणिला हा बघा ओ ओ ओ ओ 4 वेळेस आलेला आहे, 4 वेळेस आलेला आहे म्हणून 4 फॅक्टोरियल इथे, 4 फॅक्टोरियलने इथे. जितक्या वेळेस ज्याचं ज्याचं रिपिटेशन असेल त्याचा फॅक्टोरियलने तुम्हाला भाग द्यायचा आहे. तर 2 फॅक्टोरियल बी चे घेतले, 2 फॅक्टोरियल आपण एम चे घेतले आणि 4 फॅक्टोरियल ओ चे घेतले, ओ 4 वेळेस, राईट. चला 8 फॅक्टोरियल म्हणजे 40,320. मग अशी 8 फॅक्टोरियल पर्यंत लिहून दिले तुम्हाला, 40,320. 2 फॅक्टोरियल म्हणजे 2 गुणिला हा 2 फॅक्टोरियल म्हणजे 2 गुणिला 4 फॅक्टोरियल म्हणजे 24. यांच्यामध्ये भाग द्या. बघा 2 गुणिला 2 होतात 4, राईट. या 4 ने इथे भाग देऊ, 4 10 40 0 8 चौक 32 0, 4 ने भाग दिला या 4. आता राहिला काय, 24 ने भाग द्यायचा आहे. 24 ने 24चा टेबल येत असेल तर 24 चौक 96, राईट. 100 पर्यंत भाग दिला, 24 चौक 96, 4 शिल्लक, हा 48 झाला, 24 दुने 48 आणि हा 24 0 0 म्हणजे 420 वेगवेगळ्या पद्धतीने हा जो शब्द दिसतोय तुम्हाला बुम बुम, जो खूप साऱ्या परीक्षांमध्ये येऊन गेलेला आहे, त्याला 420 वेगवेगळ्या पद्धतीने लिहिता येईल. तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे 420, राईट. चला नेक्स्ट, <clears throat> समोर काय बोलतोय? अलाहाबाद. अलाहाबाद. चला बघूया टोटल. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 फॅक्टोरियल आहेत टोटल, राईट. भागीला रिपीट काय काय आहे बघा, ए ए आणि ए आणि ए, हा 4 वेळेस दिलाय तर 4 फॅक्टोरियलने याला भाग देऊ, गुणीला. पुन्हा काही रिपीट दिसतो का? एल एल 2 वेळेस दिसतोय तर एल एल चे 2 फॅक्टोरियल गुणीला. पुन्हा काही रिपीट दिसतोय का? तर नाही. आता रिपिटेशन संपले आहे, म्हणजे भाग फक्त याच्याने देणे. आता 9 फॅक्टोरियल माहिती नसेल तुम्हाला तर त्याला असं लिहिता येईल, 9 गुणीला 8 गुणीला 7 गुणीला 6 गुणीला 5 गुणीला 4 गुणीला 3 गुणीला 2 गुणीला 1, राईट ना. ज्या संख्येचे फॅक्टोरियल असेल त्याला उतरत्या क्रमामध्ये 1 पर्यंत गुणाकार करत जाणे. भाग पहा, हा 4 फॅक्टोरियल, 4 फॅक्टोरियल म्हणजे 24, राईट, गुणीला 2 फॅक्टोरियल म्हणजे 2, यांच्याने भाग देणे. चला भाग देऊया. बघा 8चा भाग गेलाय 24 मध्ये, 8 त्रिक 24, हा 3 आणि 3 हा कटेल, पुन्हा हा 2 आणि 2 हा कटेल. आता शिल्लक जे राहिलं आहे, शिल्लक काय राहिलंय तुमच्याकडे ते पण बघा. शिल्लक काय राहिलंय तुमच्याकडे? 9 इंटू 8 तर कटला, 7 into 6 into 5 into 4 into 1. बाकी हा 3 आणि 2 पण कटला, 8 पण कटला. यांचा गुणाकार जो तयार होत असेल ते तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे. चला गुणाकार तयार, 9 गुणीला 7 म्हणजे 63, राईट. इकडे 6 गुणीला 5 म्हणजे 30, 30 गुणीला 4 120, 120 गुणीला 1 120, 120चा हा 0 जोडून दिला आणि 12 ने याला गुणाकार करू, 12 त्रिक 36 म्हणजे 6, 3 शिल्लक, राईट. 12 सकम 72, 72 आणि 3 75, 75 असे लिहूया, म्हणजे 7560. 7560 असं काही मिळतं का ऑप्शनमध्ये? तर ऑप्शन असायला पाहिजे ऑप्शन नंबर सी. तुम्हाला हे करता आलेच पाहिजे, Permutation खूप कामाचे आहे, राईट. अपवाद एखाद्या वेळेस इतकं लांबलचक विचारेल, अन्यथा नाही. आणि जरी विचारलं तरी करता आलं पाहिजे. जर थोडाफार डाऊट असेल तर रिवाइंड करून घ्या व्हिडिओ, पुन्हा एकदा बघा, बट शिकून घ्या याला. 1-2 मार्क नक्की तुम्हाला परीक्षांमध्ये देऊन जाईल. चला नेक्स्ट येऊया, क्वेश्चन नंबर 6.
लॉगॅरिथम या शब्दाचा वापर, या शब्दामध्ये वापर केलेल्या अक्षरांचा वापर करून चार अक्षरांचे किती शब्द तयार करता येईल? तुमच्याकडे LOGARITHMS इतके शब्द, यांच्यापासून 1 2 3 4 फक्त चार अक्षरांचा शब्द तयार करायचा आहे. तर चार अक्षरांचा शब्द तयार करत असताना सुरुवात एल पासून पण होऊ शकते, ओ पासून पण, जी पासून पण, ए पासून किंवा इकडे शेवटी MS पासूनही होऊ शकतो. तर इथे चॉईसेस देणे आहे तुम्हाला, चॉईसेस. तर टोटल हा पहिला जो प्लेस आहे त्यासाठी चॉईस किती आहे तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10. टोटल तुमच्याकडे 10 चॉईसेस आहेत. 10 पैकी कुठला तरी एक शब्द तुम्हाला तिथे ठेवावा लागेल आणि 10 पैकी कुठला तरी एक शब्द ठेवला तर बाकी यासाठी तुमच्याकडे राहतील 9 लेटर्स, 9 शब्द तयार, 9 अक्षर. त्या 9 पैकी कुठला तरी एक इथे ठेवावा लागेल. 9 पैकी कुठला तरी इथे एक ठेवला तर इथे राहील तुमच्याकडे 8 पैकी, तर 8 पैकी एक कुठला तरी आणि इथे राहिला शिल्लक 7 पैकी. तो बोलतोय फक्त 4 अक्षरांचा पाहिजे आहे त्याला, तर 4 अक्षरांचे या पद्धतीने इतक्या पद्धतीने करता येते. बरं, यामध्ये काही रिपिटेशन आहे का बघा. यामध्ये काही रिपिटेशन म्हणजे एखादा अक्षर रिपीट आला आहे का, तर एकही अक्षर रिपीट दिसत नाही. की समजा हा ओ जर 2 वेळेस आला असता तर भागीला 2 फॅक्टोरियल केलं असतं आपण, बट असा आलेला नाही आहे. तर सिम्पली यांचा गुणाकार करणे, 10 गुणिला 9 म्हणजे 90 गुणिला 8 गुणिला 7 म्हणजे 56 आणि यांचा गुणाकार केला 90च्या 0 जोडून दिला, 6 9 54, 5 शिल्लक, 45 आणि 5 50, म्हणजे 5040 इतक्या पद्धतीने या लॉगॅरिथम या शब्दापासून 4 अक्षरांचे शब्द तयार करता येतील 5040 इतक्या डिफरंट वेजने. राईट. रिपिटेशन इथे एकही दिलेलं नाही आहे, रिपिटेशन दिलेलं नाही आहे, त्यामुळे आपण भाग दिला नाही. पण जर रिपीट असेल तर भाग द्यावा लागेल. जसं समोरचा प्रश्न की arrange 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 या शब्दामध्ये वापर केलेल्या अक्षरांचा वापर करून 4 अक्षरांचे, पुन्हा तो 4 अक्षरांचे बोलतोय, तर 4 अक्षर 1 2 3 4, 4 अक्षरांचे टोटल तुमच्याकडे किती आहेत काउंट करा, 1 2 3 4 5 6 7, म्हणजे पहिल्या चॉईससाठी तुमच्याकडे 7 आहे, त्यांच्यापैकी एक ठेवला, दुसऱ्यासाठी 6, त्यांच्यापैकी एक ठेवला 5, त्यांच्यापैकी एक ठेवला 4. राईट. आता इथे तुम्हाला रिपिटेशन दिसतंय, ए ए 2 वेळेस आलेला आहे तर भागीला यांचा गुणाकार करणे आहे, भागीला ए ए दोन वेळेस आहे तर 2 फॅक्टोरियल गुणीला पुन्हा आर आर पण दोन वेळेस आहे, 2 फॅक्टोरियल याच्याने भाग द्यावा लागेल कारण रिपिटेशन दिलेलं आहे, याशिवाय पुन्हा रिपीट काही दिसत नाही. राईट. चला 2 फॅक्टोरियल म्हणजे 2, हा 2 फॅक्टोरियल म्हणजे 2 आणि हा 2 फॅक्टोरियल म्हणजे 2, 2 गुणिला 2 4, तर हा 4 कटला, भाग देऊ ना आणि <clears throat> यांचा गुणाकार करू. 7 गुणिला 6 42 गुणिला हा 5 आहे तर 42 गुणिला 5 म्हणजे 210 असं उत्तर असायला पाहिजे तुमचं. <clears throat> की अरे या शब्दापासून 4 अक्षरांचे जर शब्द तयार करायचे असतील तर 210 पद्धतीने त्याला तयार करता येते. राईट. हे इंट्रोडक्शन होतं. यामध्ये हा पार्ट 1 समजा परम्युटेशनचा. Permutation अँड कॉम्बिनेशन दोन्ही वेगवेगळे टर्म्स आहेत, दोघांना पण वेगवेगळे शिकायचे आपल्याला. त्यापैकी परम्युटेशनचा पार्ट 1 घेतला आपण, यालाच कंटिन्यू करणे आपल्याला Permutation पार्ट 2 मध्ये, याच्यानंतरच्या लेक्चरमध्ये तुम्हाला Permutation पार्ट 2 थोडेफार म्हणजे कंडिशनल Permutation, कंडिशन दिलेली असेल त्याला कसं सॉल्व्ह करावं लागतं त्याला पण बघू. राईट. चला टिल then repeat करून घ्या लेक्चर, कागदावर नोट करा, महत्वाचे 1 किंवा 2 मार्क डेफिनेटली तुम्हाला परीक्षेमध्ये देऊन जाईल. Okay, thank you.